नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. माढ्याच्या गाड्यात आता आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागलीत. नुकतंच माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी विठ्ठल कारखान्याच्या कारभाराचे वाभाडे काढून अभिजित पाटील यांच्या चुकीच्या कामामुळे कारखान्याची किती नुकसान झाली हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पण या प्रयत्नामध्ये ते स्वतःच कसे अडकले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माढा विधानसभेसाठी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे हे निवडणूक लढवणार आहेत. तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे मागील तीस वर्षापासून माढ्याचे लोकप्रतिनिधी आहेत. मात्र राज्यात घडलेल्या अजितदादा बंडाच्या नाट्यामध्ये आमदार बबनदादा हे अजितदादाच्या मागे गेले, त्यामुळे त्यांची प्रतिमा जनतेमध्ये मलिन झाली आहे. याचा फटका लोकसभेत दिसून आला आहेच. माढामधील सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर एक नाग आणि शंभर वाघ अशी झाली आहे. सगळीकडून आमदार बबनदादा शिंदे यांच्या अस्तित्वाचे लचके तोडण्याचे काम सुरू आहे. त्यासाठी सगळेच विरोधक असणारे वाघ एकवटले आहेत. मागील दोन दिवसांपूर्वी आमदार बबनदादांनी त्यांचे कट्टर विरोधक असणारे अभिजित पाटील यांच्या विठ्ठल कारखान्याचे बॅलन्स शीट तपासले. त्यामध्ये त्यांनी सांगितले की विठ्ठल कारखाना चौतीस कोटी तोट्यात आहे. या आरोपामुळे चेअरमन अभिजित पाटील यांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उभारले. परंतु याच प्रश्नचिन्हाचा अभिजित पाटील यांनी थेट गुणाकार करून टाकला. अभिजित पाटील म्हणाले की विठ्ठलचे बॅलन्स शीट चौतीस कोटीचा तोटा दाखवते, मात्र याच चौतीस कोटीमध्ये आमदार बबनदादांनी जो विजय शुगर कारखाना विकत घेतला त्याचे तेवीस कोटी थकीत असणारे बबनदादा देणे लागतायत. जर हेच तेवीस कोटी बबनदादांनी दिले तर कारखान्याचा तोटा भरून शेतकऱ्यांचे हित साधू शकते. त्यामुळे जर बबनदादांना शेतकऱ्याची सहानुभूती असेल तर विठ्ठलचे देणे देऊन सहकार्य करावे अशी भूमिका अभिजित पाटील यांनी मांडली आहे. वास्तविक हे आरोप प्रत्यारोप का होऊ लागलेत तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी माढ्याच्या निवडणूक रिंगणामध्ये अभिजित पाटील उतरले आहेत. विरोधक म्हणून अभिजित पाटील हे तुल्यबळ असल्याचे सिद्ध झाले, कारण त्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाला जिल्ह्यात सगळ्यात जादा दर दिला तर वेळेत त्यांची ऊस बिले दिली. हीच विश्वासार्हता त्यांची कार्यक्षमता दाखवून देते. खरं तर विजय शुगर मागील अनेक वर्षापासून बबनदादांनी खरेदी करून घेतला आहे.
कारखाना खरेदी करण्यापूर्वीच त्याचे असणारे देणे हे देण्यास कटिबद्ध असल्याचे बबनदादांनी मागे सांगितले होते. मात्र तत्कालीन तळे राखी असणारे त्यांचा पाठपुरावा केला नाही. मात्र या उलट याच तळेराख्यांनी बबनदादांना प्रत्येक निवडणुकीमध्ये परिवाराच्या माध्यमातून मदत केली. किमान याचं ऋण म्हणून तरी बबनदादांनी विठ्ठलचे थकीत तेवीस कोटी द्यावे असे मत अभिजित पाटील यांनी व्यक्त केले होते. त्यामुळे विठ्ठल कारखान्याचे स्टेटमेंट आता बबनदादाच्या अंगलट आलंय.